महाराष्ट्राच्या इतिहासात सरकारच्या नाकी नऊ आणणाऱ्या आंदोलनामध्ये मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनाचा आवर्जून उल्लेख करावा लागेल. अंतरवाली सराटीमधील लाठीचार्ज नंतर मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात मराठा आरक्षण चांगलंच पेटलं. संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज आरक्षणाच्या मुद्द्यावर एक झाल्याचं पाहायला मिळालं. मग ते साखळी उपोषण असेल, आमरण उपोषण असेल, लाखोंच्या संख्येनं राज्यभरातील मराठा बांधव मुंबईत धडकले होते. हे आंदोलन आता कुठे शांत होत असताना धाराशिवमध्ये पुन्हा एकदा ठिणगी पडल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळे धाराशिवमध्ये मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. नेमकं धाराशिवमध्ये काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर 14 मे रोजी छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती होती. संपूर्ण महाराष्ट्रात महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. त्याप्रमाणेच धाराशिवमध्येही महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. मोठी मिरवणूक शहरातून काढण्यात आली. या मिरवणुकीदरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असलेल्या पोलिसांकडूनच मिरवणुकीत सहभागी असलेल्या तरुणांवरती लाठीचार्ज करण्यात आला. पोलिसांनी लाठीचार्ज केल्याच्या निषेधार्थ आता मराठा समाज आक्रमक झालाय. या लाठीचार्जच्या विरोधात एकत्र येत मराठा समाजाच्या आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. या घटनेनंतर जिल्ह्यातील वातावरण चांगलंच तापले. मराठा समाजाच्या आंदोलकांनी आक्रमक भूमिका घेत पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर रस्त्यावर टायर जाळले. तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील राठोड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे. लाठीचार्ज करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवरती लवकरात लवकर कारवाई करावी, कारवाई न केल्यास मराठा समाजाकडून सोमवारपर्यंत बेमुदत धाराशिव बंदचा इशारा दिला जाईल असाही इशारा देण्यात आलाय. त्यामुळे त्या प्रकरणामध्ये पुढे काय घडतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.